जनाव कुंगन संख्ये आणि मी हे जे बाधित गाव होत आहे मोरबे कुंभवली या संबंध भावाचा स्थानिक भूमित्र आहे प्रथम जर आपण जी जनसुनावणी लावलेली आहे त्या जनसुनावणीमध्ये जन आणि सुनावणी हे दोन शब्द आहेत याचा अर्थ जनतेच्या मनाचा किंवा शब्दाचा कानोसा ठेवून खरी वस्तू आपण प्रशासनाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचावी हा त्या जनसुनावणीचा मुख्य उद्देश आहे असं आम्ही सगळं समजतो आज जो हजार जनसमुदाय इथे लोकलेला आहे हा जनसुमान जनसु जनसमुदाय तुम्हाला ओरडून ओळून वेगवेगळ्या भाषेमध्ये हे सांगतोय की आम्हाला कुठल्याही स्वरूपाचं जिंगारुपी बंदर ह्या भागात नकोय आणि त्यांचा आम्ही जर लादण्याचा प्रयत्न केला तर जीवाच्या आकांतांशी त्याचा विरोध करू हाच हा जनसमुदायाचा मुख्य उद्देश आहे दोन हजार तेरामध्ये ज्या जिंदलने गावाचं नाव बदलून नांदगावमध्ये लाण्याचा घाट घातला होता त्यावेळेला तारापूर विद्यामंदिरच्या त्या मैदानामध्ये हजाराच्या संख्येला जमलेल्या जनसमुदायाने त्यांची इच्छा असूनही त्यांना इकडनं पळायला भाग पाडलं होतं हे जिंदाल विसरता कामा नये अन्यथा आपला आदर घेऊन मी एवढंच सांगेन की शासन म्हणून या जनसमुदायाच्या मागोबा घेत असताना जिंदलने जर असा कुठला प्रयत्न केला तर जेव्हा ते प्रत्यक्ष असा प्रयत्न करतील तेव्हा जिंदलला पुन्हा माघारी फिरावं लागेल आणि हा जनसमुदाय त्यांना माघारी लागल्याशिवाय राहणार नाही हे त्या जिंदलनेही लक्षात ठेवावं हा इशारा हा जनसमुदाय त्यांना देतोय मला वास्तविक दाग्या दिवशी वाटते जिंदालोजन समूहाची आणि थोड्याफा प्रमाणात प्रशासनाची सुद्धा की एवढ्या तत्परतेने जिंदलने अगदी लोकांचा विरोध एकत्र येण्याच्या आधी किंवा एकत्र येऊ नये म्हणून जनसुनावणीची प्रशासनाच्या माध्यमातून अनाऊन्समेंट केली म्हणजे ज्या वेळा वाढवत हे लागण्यात आलं त्यावेळे खूप का संघर्ष केला लोकांनी आणि खूप एका जनसुरण लावली गेली होती मग ते एका बाजूला न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनच्या माध्यमातून देशाची सुरक्षितता हे सर्वोच्च प्राधान्य असताना आणि वाढवण्याच्या बाबतीमध्ये सरकारने निर्णय घेऊन भूमिपूजन केलेलं असताना जिंदा दुसऱ्या बाजूला आणून त्या न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनची सुरक्षितता या दोघांच्या हातामध्ये दिली आहे का हा माझा औचित्याचा पहिला मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षेची कुठलीही गरजोड कुठल्याही उद्योगाच्या आधारावर करता येणार नाही आणि हरकतीचा पहिला मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन इंडिया हे राष्ट्रीय सुरक्षेचा भाग म्हणून तात्काळ शासनाने जिंदलचं प्रस्तावित असलेल्या बंदराला कुठल्याही स्वरूपाची मान्यता न देता ते रद्द करावं हा माझा औचित्याचा हरकतीचा महत्वाचा सर्वात मोठा मुद्दा आहे घन सुनावणीचा दृष्टिकोन हे पर्यावरणाची बाब आहे की आपण आपण दिलेल्या अहवालाच्या अनुसंग त्यातली त्रुटी असतील ते योग्य काय ते मांडणं आपल्यासमोर धर्मप्राप्त आहे परंतु यामध्ये स्थानिकांच्या भावना आणि सोवेदना याही गोष्टींचा समावेश मला वाटतं असतो कुठलंही बंदर कुठलेही उद्योग हे त्या भागाच्या भौगोलिक दृष्टीचा एकतर विकास करतं किंवा विनाश करतं यात पालघर जिल्ह्यामध्ये कारापूर औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून एक खूप मोठा एशियातलं आणि देशातलं सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे तर या औद्योगिक वसाहतीने सरकारचा उद्देश त्या प्रशासनाचा उद्देश त्या बंदराच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार देणार असेल तर ह्या तारापूर वसाहतीतून आम्हाला नेमकं मिळालं काय तर मिळालं बेरोजगारी मिळालं प्रदूषण मिळालं परप्रांतीय लोकांचे ठिके याच्या पलीकडे या तारा अधिवेशनतून स्थानिकांना कुठलंही स्थान दिलं गेलेलं नाही आणि ह्याचे जी पार्श्वभूमी जिल्हा लद्योग समूहाची आहे ही आपण लक्षात घेतली तर ह्याला हा नवीन नाही आहे जिल्ह्यात हे आमच्याकरता नवीन नाही हिंदा रद्द माध्यमातून हजारो कामगार या तारापूर एमआयडीसी मध्ये काम करत आहेत आणि याच्यातून ज्या महसूल क्षेत्रामध्ये उद्योग उभा आहे त्या महसूल क्षेत्राचं नाव काय तर त्या महसूल क्षेत्राचं नाव आहे कोलवणे म्हणजे जे आमचं मूळ गाव आहे कुंभवरी एक आणि कोलवडेपरी ग्रुप ग्रामपंचायत होती आणि त्याच्या महसूलतेमुळे उद्योग बसवले याने यांच्या हजारो लोकांमध्ये किमान पाच लोक बाकी सोडून द्या त्या करोडे गावातील दाखवावीत मोठ्यामध्ये दाखवावीत त्या नांगी दाखवावीत आणि नंतर त्यांनी आपल्या समोर येऊन ही जनसुनावणी घेण्याची हिंमत दाखवावी म्हणजे ज्या उद्योग समूहाने एकाही माणसाला रोजगाराची हमी दिली नाही तो या आताच्या या बंदराच्या माध्यमातून आम्हाला देश धोड्याला राहणार नाही आणि बेरोजगार केल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे हा एक हरगतीचा मुद्दा आहे जे आपण चोवीसशे रोजगारांचा उल्लेख केला आहे त्याची पाचवी पाहता हे रोजगार आम्हाला मिळणार नाही हा सर्वात महत्वाचा मुद्दा या माध्यमातून आहे मुर्वेच्या बंदरामध्ये हजार किलोमीटर वर्गामध्ये बंदर प्रस्तावित आहे मच्छीमार बांधवांनी त्यांचं आयुष्य समुद्राच्या लाटामध्ये आतापर्यंत घालवलं आहे आणि त्या समुद्राच्या लाटातून त्यांनी काय मिळवलं तर हा। ते स्वतः एक बोटीचे मालक म्हणून ते रोजगार केला असेल त्याच्यावर आमच्या आदिवासी समाजाचे समुद्र आहे किंवा आमच्या मच्छीमार बांधव हो। ते खलाशी म्हणून काम करतात आणि त्यांचं व्यवसाय केला असेल पण त्यांनी हजारो लोकांना अन्न दिलं मच्छी हे आमच्या या जिल्ह्याचं अन्न आहे त्यामुळे या जिंदा बंदराच्या माध्यमातून जेव्हा हे महागाय बंदर पुन्हा वाढवणच्या बाजूला उभं राहील तेव्हा त्यांची आमची मच्छी समुद्रामध्ये जाताना त्यांची परवानगी घेण्याचं धाडस आम्हाला करावं लागेल आणि त्यामुळे अशा आमच्या मच्छीमार बांधवांच्या व्यवसायावर खुरड पसरवणाऱ्या या जिंदाच्या बंदराचं बंदर हे इकडनं आपण त्याला थांबवावं हा था आमच्या हरकतीचा तिसरा मुद्दा आहे कुठलंही बंदर ज्या वेळेला होतं जसं ज्या पद्धतीने आपण मार्ग ठरले आहेत महामार्ग ठरलेले आहेत म्हणजे आपण बघितलं तर एक मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे जो गळपणाचं केंद्र आहे ते अपूर्ण पडलं म्हणून आपण मुंबई पडता आणलं हे अपूर्ण पडतंय व्यवसाय भुलेटर आणतोय म्हणजे आपण वेगवेगळे मार्ग शोधतोय अशा वेळेला ज्या वेळेला समुद्रामध्ये समुद्रामध्ये मच्छिमार बोटीचा मार्ग निवडला जाईल तेव्हा त्याचे कॉरिडर निश्चित होईल आणि त्या कॉरिडर मधून मोठ्या बंदरामध्ये एक आपलं त्याची जहाज येतील ज्या वेळेला त्यांचं बंदर हे वाढत जाईल त्यावेळेला मुले असेल सातपाडी असेल किंवा नवापूरला हो दांडी ह्या भागातील मच्छीमारांना त्यांचा दळवण्याचा मार्ग जे तुम्ही घालून द्याल त्या पद्धतीने मार्गक्रमण करून जिकडे मच्छी असेल तिकडे फोन निवडावी लागेल आता जो मच्छीमार आहे मुळग्याचा माणूस सातवाडीच्या जा कार्यक्षेत्रामध्ये जातो सातवाडीचा जा माणूस जा कार्यक्षेत्रामध्ये जातो अशा वेळा त्यांच्या मच्छीमारीवर प्रचंड बंधनं येतील आणि त्यांच्या व्यवसायावर प्रचंड मोठं दुष्परिणाम होईल यामुळे हा हरकतीचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की अशा स्वरूपाचं कुठलंही बंधन हे मच्छीमार समुद्राचे मालक आहेत त्यांच्यावर असू नये त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा आहे की आपण ह्या हरकतीच्या मुद्द्यातून या बंदराला आपण त्याचा नाकारावं हा एक औचित्याचा मुद्दा आहे आज मुरवे बंदराच्या माध्यमातून जो कॉरिडॉर जमिनीवरचा होतोय तो मार्ग आहे मुरव्यापासून एका बाजूला कुंभोली दुसऱ्या बाजूला खारीकुरण तिसऱ्या बाजूला उमरोली चौथ्या बाजूला दापोली नंतर उमरोली अशा मार्गातून हा मार्गक्रमण होत तो कॉरिडॉर होतोय साधारणतः एकशे साठ एकशे ऐंशी मीटरचा रेल्वे ले गाड आहे आणि रस्त्याचा मार्ग आहे आता त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलंय की त्यांना ज्या भूभाग पाहिजे त्याच्यामध्ये एक समुद्रातला कॉरिडॉर हवाय आणि त्यांना जमिनीवरचा पण स्टॉक ठेवण्याकरता त्यांना जागा हवी आपण जर देशातल्या सर्वात संरक्षित कुठला पार्ट असेल तर तो कांदळवन आहे कांदळवनाच्या माध्यमातून शासनाने जीआर काढलेला आहे त्या जीआर मध्ये त्या गावची सरपंच ही कांदळवनाची अध्यक्ष आहे तर त्या कांदळवनाच्या अध्यक्ष असलेल्या सरपंचाला आपण आणि त्या ग्रामसभेला आपण विचारात घेतलेला आहे का तुम्ही जर अभ्यास केला तर ह्या मुलबेपासून जमिनीवरचा जो भाग आहे ह्याच्यामध्ये साठ टक्के कांदळवन आहे आणि मिठादर आहे कांदळवर कांदळवण्याला शासनाच्या वेगवेगळ्या का माध्यमातून कायद्याच्या माध्यमातून संरक्षित केलेलं आहे मग असं असताना त्या नियमाचा भंग केल्यानंतर आपण ते मॅंग्रोव्स काढून आपण त्यांना बंदराची जमिनीवरची जागा देणार आहोत का हा एक हरकतीचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला उदाहरण सांगतो घिवली गावामध्ये मंदिराचं काम सुरू होतं आणि कांदळवरात एक वेगळं डिपार्टमेंट आपण बनवलं म्हणजे वन विभाग आणि कांदळ विभाग तिकडे केवळ मातीचा भराव केला म्हणून घिवली गावातल्या लोकांची एक मातीची गाडी आपल्या कांदे विभागाने येऊन जप्त केली तारापूर गाव इथे बायपास रस्त्यावर केवळ के कचरा टाकला जातो आणि बाजूला कांदळावर आहे म्हणून तिकडे जात साधारणतः कित्येक महिने त्यांचा साधा टेम्पो जो कचरा टाकतो गावातला कचरा काढतो तो त्यांनी अडचून ठेवला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला अजूनही तो टेम्पो त्यांना मिळालेला नाही मग हे हजारो हेक्टरवर हजार हेक्टरपैकी शेकडो हेक्टरवर जे कांदळ आहे ते कांदळवर नष्ट करून हे सरकार आणि आपण प्रशासन म्हणून या बंदराला परवानगी देणार आहात का आणि हा सर्वात सरगतीचा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की आपण या माध्यमातून या बंदराला नाकारावं कारण कांदळ हे क्षेत्र हे एक संरक्षित केलेलं क्षेत्र आहे आणि सर्वात महत्वाचा मुद्दा मॅडम आमचा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित झाला आणि पेशांतर्गत आमचा आदिवासी बांधव लढतो आणि पेसामध्ये त्याला संरक्षण दिलं आहे आज तुम्ही बंदर बंदरुपी एक गोष्ट जेव्हा जिल्ह्यावर आणताय त्यावेळेला ग्रामसभा कशाला स्त्री पात पा पा ग्रामसभेचं काम ग्राम असं आपण घेतला का एखादी सुनावणी खाजगी उद्योगामध्ये करताना तुम्ही सरकार म्हणून जेव्हा आपण भूमिका वाजवतो तेव्हा खासगी उद्योग स्थानाचा रेड कार्पेट देण्याची गरज काय साधारणतः ग्रामसभेचा संदर्भ हा आपण घेतला पाहिजे किमान जी बाधित गाव आहेत पंचकुशीची गाव आहेत त्यांची ग्रामसभेचे ठराव हे घेतले गेलेच पाहिजे आणि त्या ग्रामसभेच्या आधारावर आणि आपल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जोरावरच पुढचा निर्णय आपण घेतला पाहिजे तो हद्द केला पाहिजे सर्वात शेवटचा मुद्दा एकोणीसशे बेचाळीस ची चलेगावची चळवळ या चलेगावच्या चले चळवळीमध्ये ब्रिटिशांना चलेगाव म्हणून एक भाग दिली आणि त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यातले एक पाच हुतात्मे याने आपल्या जीवाचं बलिदान दिलं त्यापैकी एक गावाचं नाव आहे सातपाठी त्या इकडे आमचे स्वातंत्र्य सैनिकांचं नाव होतं काशीनाथ हरी पाखरे यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं मुरवे या गावातील आपले स्वातंत्र्य सैनिक होते रामचंद्र महादेव चोरी यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं देशाच्या चलेजाच्या चळवळीमध्ये नांदगाव या गावातील आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचं नाव होतं गोविंद गणेश ठाकूर यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं चलेगावच्या चळवळीमध्ये शिरगाव त्यांच्या स्वातंत्र्य सैनिकांचं नाव आहे आदरणीय सुकूर गोविंद मोरे यांनी चलेगावच्या चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं आणि पालघर मधील रामचंद्र भीमाशंकर तिवारी यांनी जीवाचं बलिदान का दिलं कारण त्यांनी आपल्या भागावर ब्रिटिशांचं राज्य येणार होतं त्यांना चले जाव म्हणून सांगितलं मग हे रूपी ब्रिटिश जर या पालघर जिल्ह्याच्या मुळावर येणार असतील तर आम्ही पुन्हा चले जाऊची सवय उभारशिवेशिवाय राहणार नाही आणि या जिल्ह्याला शिवाय राहणार नाही आपण जनमधून आदर आणि सरकारमध्ये जरी हा असला माझं जिल्हा प्रमुख जरी असलं तर की तेही त्याला बांधील पण या साली सुरु नाही धन्यवाद मास्ता